नमस्कार, मी लता चव्हाण. आज आपण वरवणी या ठिकाणी आलेलो आहे आणि तिथं एका शेतकऱ्यांना आपण प्रोडक्ट दिले होते शेतीचे काही, तर त्यांना काही रिझल्ट आहे ते आपण त्यांच्याकडूनच अ, जाणून घेऊयात. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सतीश रामदास जगताप.
सर, तुम्ही अ, जे आपले प्रोडक्ट वापरले तर तर ऊसासाठी तर अ, तुम्हाला काय रिझल्ट आहे ते तुम्ही नाही का म्हणजे
तनेचं प्रोडक्ट सोडल्यामुळं तीस वर्षात शेती करायला लागल्यास पहिल्यांदाच असा माझा ऊस आलेला आहे. तनेची मला अपेक्षा आहे की इकडे नव्वद ऐंशी ते नव्वद टन ऊस भरण्याची मला अपेक्षा आहे आणि तो भरणारच अशी माझी गॅरंटी आहे.
सर अ, म्हणजे तुम्ही समाधानी आहे तर प्रोडक्ट वापरून सैन्याचे?
भरपूर भरपूर भरपूर.
तुम्हाला काय वाटतंय की आता तुम्हाला बरेच लोक ऐकणार आहेत, तर अ, तुम्हाला लोकांसाठी काय संदेश असेल? लोकांनी ही प्रोडक्ट सैन्याचे वापरायला पाहिजेत का?
शंभर टक्के लोकांनी हे सनेचे प्रोडक्ट्स वापरावं आणि त्याचा रिझल्ट एक नंबर आहे. याचा स्वतःला मला रिझल्ट आल्यामुळे मी दुसऱ्याला बी असं सूचित करतो की तुम्ही हे प्रोडक्ट्स वापरा.
बघा, खूप सुंदर असा रिझल्ट सरला आलेला आहे आणि ते खूप समाधानी आहेत. तर सर, अ, जी तुम्ही आम्हाला माहिती दिली, तुम्ही प्रोडक्ट कोणते कोणते वापरले सांगू शकता का?
सॉईल केअर, सनगार्ड, सनबूस्ट, सन मॅजिक आणि सनस्टेक, सनग्रीन एक शुगर केनचे किट वापरले आणि दोन वेळेस वापरले.
हां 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 सनग्रीन, सनग्रीन आणि शुगर केन किट. शुगर केन किट किती वापरले होते? दोन वेळेस. तर
ऊसाची जाडी आणि कांडीची लांबी भरपूर झालेली आहे, त्यामुळं मी समाधानी आहे आहे त्यात.
तुम तर तुम्ही समाधानी आहे?
हो.
चालते सर, thank you, धन्यवाद.